तर काय बोलता मंडळी, कैसे हो, कसं काय, बरं आहे ना? एकदम मस्त, आम्ही पण एकदम मस्त. आता आम्ही चाललोय ठाणे टू त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर ते ज्योतिर्लिंग मंदिर. जय श्री महाकाल. आता आम्ही चाललोय ठाणे टू त्र्यंबकेश्वर, 150 किलोमीटर आहे. फॉर्च्युनर आम्ही घेतली मित्राची.
मित्रा इकडेच उभा आहे.
हा, इकडेच उभा आहे. शेट वाईट वाईट. आता बघू सफर कसा आमचा जातोय. पाणी भरतोय पण ते आता पेट्रोल पंपवर थांबलोय आम्ही. हा आयुष आहे आमच्याबरोबर, तो विशाल आहे, सचिन, आयुष, बंटी. बघितलंच आहे गाडी हिटिंग झालेली जी मागच्या वेळेस. सच हा आहे, चेतन आहे आमच्याबरोबर, चेतन शिंदे. हा हा, ही गाडी हिट हुआ तो वही तो बोला. और हरीश आहे, हरीश शेठ. अजून कोण आहे हे बघा. आणि दिनेश पटेल. बस आता निघू, बघू कसा सफर आहे, तुम्हाला दाखवतो. तुम्ही पण बघा, तुम्ही पण माझ्याबरोबर राहा. त्र्यंबकेश्वरचं दर्शन घ्यायचंच होतं खूप पहिल्यापासून, म्हणजे इच्छा होती त्र्यंबकेश्वरचं दर्शन, काय सीन काय नाही. तुम्ही पण बघा, तुम्ही पण माझ्याबरोबर राहा. चला. शिवसेना, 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 शिवसेना. पुढे बघा, आम्ही गाडी चालवतोय, पुढे काहीच दिसत नाही बघा, काहीच दिसत नाही. तर आता आम्ही थांबलोय, थोडासा स्टॉप घेतलाय. खूप चाललो, खूप थकले पोरं आता काय. हा बघा एक नवीन ब्लॉगर आता, विशाल हरारे.
अरे
हा थकला का नाही गाडी चालून भावा?
टॉयलेटला लागले, थांबा थोडं.
जा, करून घे, करून घे. थोडा ब्रेक घेतलाय.
ले रे भाई का फोटो ले.
हा बघा धरण बघा, धरण बघा
धरण मला बघा, मला मला बघा.
तिकडे. अजून एक तास लागेल पोहोचायला. पोहोचल्यावर डायरेक्ट, कारण फोनमध्ये चार्जिंग पण कमी आहे. पोहोचल्यावर डायरेक्ट आता तुम्हाला दाखवतो तिकडे सीन बघा. चला, तर आता आम्ही स्टॉप घेतलाय, मध्ये स्टॉप घेतलाय. आता पाऊस मस्त बघा, एकदम धुकं वगैरे एकदम झाले. मोसम बघा एकदम कसा झालाय, धुकं वगैरे. हा बघा उलट्या ड्रायव्हर बघा आमचा शेट. नाणे का जुगाड हो गया. आम्ही इथे आंघोळ करतोय आता. आंघोळ केल्यानंतर पाया पडायला जाऊ. आम्ही रेडी झालो आता, आंघोळ वगैरे केली, एकदम मस्त कपडे वगैरे घातले. हर हर महादेव. सगळे रेडी झाले, सगळे रेडी झालं. आम्ही निघालो आता. बघू आता आम्हाला रेनकोट घ्यायला लागेल. खूप पाऊस पडतोय बघा. लाईन खूप आहे, खूप लाईन आहे. पाठून पूर्ण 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 लाईन आहे, लाईन आहे, खूप लाईन आहे. सगळ्यांनी पन्नी घातल्यात. चला भेटूया आता, पाया पडू, बघू किती लाईन आहे.
इतने तो है अपने पास कैश है कहाँ से?
खूप लाईन आहे. आता किती वेळ लागेल काय माहिती आता आम्हाला. होय बघा कसं वाहतोय बघा. हा पाटी, हे बघा पाटी,
सुपरमॅन खडे
किती मस्त वाटतंय. आता बघू किती वेळ लागतोय, 1-2 तास लागतील बोलतात. बघू किती वेळ लागतोय किती नाही.
मैं सैंडल तो ले आए.
इधर से उधर बोल के आऊंगा ना, free pass, free pass, free pass.
जा, 1 लीटर दूध लेके आ, 1 लीटर पानी डाल, चाय बना के आ, पटपट जाएंगे.
बंटी भाई तुम आगे चलो, हम
हम तुम्हारा साथ है. हर हर
महादेव
हर हर.
महादेव,
आता असं 4-4 तास असेच घालू. चल
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती मोरया.
या
हाँ?
कौन है, कौन है, कौन है?
छोटा इंसान नहीं है भाई, मजाक मत लेना.
हल्के में मत लेना.
हाँ सॉरी, हल्के में मत लेना. सही बात है, सही बात है भाई. हाँ इसको भी मत लेना.
मॅक्सी घातली असं वाटतं.
भाई, आम्ही आता लाईनीत आहे. या लाईनीला एकदम 4 तास लागणार आहे सगळे बोलतात. 4 4 नाही तर 5 तास लागतील. बघू आता. आज वरून एकतर आषाढी एकादशी पण आहे, त्याची वेगळी गर्दी आहे.
लाइन में क्या? हाँ, चल फिर अंदर चल, चल चलो अंदर.
चले.
हर हर.
आतमध्येच आमचे 3 तास, 5 तास बोलले, पण 3 तास तर आमचे जाणार आहेत आतमध्ये. थांबा, कॅमेरा. फायनली आम्ही पोहोचलोय आतमध्ये, बसलोय. इथून दर्शन घेतात पोरं बघा. कैसा लग रहा है भाई?
एक number.
How's your feeling? कैसा लग रहा है म्हणताय?
बहुत अच्छा लग रहा है भाई, बहुत अच्छा लग रहा है.
हाँ, बहुत अच्छा लग रहा है. कसं वाटतं बाबा? अजून 5 तास लाईनीत काढायचे.
ठीक आहे, काढून टाकू, काढून टाकू.
हा, नॉर्मली तुझं काय बोललंय? तुझं काय बोललंय? काय तू कैसा लग रहा है भाई?
अरे यार, बहुत टाइम लग रहा है, चलते बोल रहा हूँ इनको.
<laughs> तू
Bro, let's go some take some tea.
अंदर जाने का. हरीश, तू कैसा लग रहा है?
अरे सब मुझे ये पकड़वा रहे हैं.
पकडवा रे. अरे कुछ भी. अजून लाईन खूप खूप मोठी लाईन आहे, खूप मोठी लाईन आहे, खूप मोठी लाईन आहे. आता बघू आता किती वेळ लागतोय. अजून 5 तास बोलताय, किती वेळ लागतोय बघूया.
सबको लगा दे, ग्रुप में ही है, सबको लगा दे.
हर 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 हर. 5.5 तास झाले आम्हाला. 5.5 तासापासून लाईनीत आहे आणि आम्ही आता पोहोचलोय, ते पण अर्ध्या रस्त्यात पोहोचलोय.
अजून 10 मिनिटं.
हा, आता बघू.
माझा तर आवाजच बसलाय.
आवाज बसलाय. हर हर महादेव.
हर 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 हर. आपण जोर आहे आपल्याकडे.
बस आता आम्ही पाया पडू.
बस आता पाय पडू आणि तुम्हाला दाखवतो नंतर पुढचं काय, आम्ही कुठे निघू काय माहिती. सगळ्यांचा आवाज बसलाय.
घंट्यात घंटीच नाही रे.
तर भाई, आता आमचं दर्शन वगैरे झालंय. 6.5 तास आम्ही एकदम लाईनीमध्ये उभं होतो. सकाळी आम्ही 9:30 वाजता गेलेलो तिकडे. सकाळी 9:30 वाजता आमचं 4:30-5 वाजता दर्शन झालंय. आम्ही सकाळपासून काहीच नाही खाल्लेलं, फक्त काहीच नाही, फक्त लाईनीत उभा तर लाईनीतच उभा. आता आम्ही आलोय काहीतरी जेवायला. खूप भूक लागले, खूप भूक लागले. पोट एकदम, भूक पण मेलेली, पण आता काय करणार, जेवायला लागणार पोट पोट दुखायला लागले एकदम भुकाचं. हे सगळे बसलेलो, सगळ्यांचे चेहरे एकदम वैतागले, सगळे वैतागलेले, सगळे ओले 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 ओले. पाऊस पण एवढा सकाळपासून एवढा पाऊस पडतोय, जरा पण थांबत नाहीये, जराही थांबला नाही सकाळपासून पाऊस. हे बघा व्ह्यू बघा तुम्ही, किती मस्त सुंदर. आता आम्ही जेवण ऑर्डर केलंय, जेवू. जेवण झाल्यानंतर आम्ही निघू.
चश्मा याद से लेके आ गया, मेरे को फोटो खींचने का है.
आणि मोबाईलचे आता चार्जिंग पण पूर्ण लो आहे, मग नंतरच भेटू डायरेक्ट घरी गेल्यावरच मी आता ब्लॉगचा एक्झिट करेन, नाहीतर मी इथंच एक्झिट करतो.
मेरे को मेरा नहीं खींचेगा? अरे तेरे फोन से खींचने का है. लेके आ, लेके आ, लेके आ, मेरे को खींचने का
चार्ज कर ना.
कुठे चाललोय?
है. अरे लेके आ, लेके आ.
हा, मग तिकडे फोन चार्जिंग करेल, मग तिकडे एक्झिट करेल ब्लॉग. ठीक आहे. मी याच्या फोनमधून ब्लॉग बनवते आता, मग कारण माझा फोन डेड झालाय, फोन स्विच ऑफ झालाय, याचा फोन स्विच ऑफ झालाय.
चार्जर बीटर नहीं है रे.
कोणा तुझा पण फोन स्विच ऑफ झालाय? नाही, ह्याचा आहे पण अँड्रॉइड आहे. काय करणार, फोन स्विच ऑफ झालेत आमचे आयफोन. आता बघू, त्याच्या काकाच्या घरी चाललोय, बंटीच्या, चेतनच्या. ते दोघं भाऊ आहेत सख्खे, पण त्यांच्या काकाच्या घरी जाऊ, चार्जिंगला लावू आणि मी ब्लॉग बनवतो, तिकडे कंटिन्यू करू. चला भेटूया. आता वाजले 8:30, आम्ही मस्त झोपून उठलोय.
वाइट में ले लो.
गाडी चालते पण पुढचं काहीच दिसत नाही, एवढा फॉग आहे ना. आयुष दिका.
बीच मार.